नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे चार डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आजच्या दिवशी कापूस बाजारभाव कशा पद्धतीनं आहे, काय बाजारभाव अपडेट आजची आहे, त्यासोबतच आजच्या दिवसामध्ये कापूस दरामध्ये कपात किती झाली आहे, याचा मार्केटवर काय इफेक्ट राहणार आहे आणि याच्यामध्ये काही चढ उतार होतील का, तर याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा तुम्हाला बाजारभाव अपडेट ही रोजच पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये कापूस जो आहे हा उतरता कळेमध्ये आहे, म्हणजे कापूस उतरतोय. परंतु काल जसं तुम्ही पाहिलं की का काल जवळजवळ चारशे रुपयांनी गठन हे उतरलं होतं, परंतु बाजारभावामध्ये त्याचा काही इफेक्ट आपल्याला दिसला नाही. फार तर फार शंभर रुपयापर्यंत त्याचा दर जो आहे हा उतरलेला दिसला, परंतु आजच्या दिवशी सुद्धा परत चारशे रुपयाची घसरण आजच्या दिवशी आपल्याला दिसतेय. तर याच्यामध्ये अजूनही फारशी काही अपडेट जास्त मिळाली नाहीये, त्यामुळे एक लमसम अंदाज जो आहे आज मी तुम्हाला देणार आहे. तर याच्यामध्ये आजही पुन्हा परत चारशे रुपयांनी गठन जे आहे उतरलेलं आहे आणि याची ऑफिशियल वेबसाईट आहे कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाच्या ऑफिशियल वेबसाईटवर आहे, ज्याच्यावर तुम्ही कापसाचे रेट पाहू शकता. तर आपल्याकडं जे कापूस विकला जातो जनरली तो आहे एकोणतीस एम एमचा धागा तीन पॉईंट सात माईकचा. तर याचेच रेट मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्या पलीकडे मी तुम्हाला दाखवणार नाही, कारण बाकीचा जो कापूस आहे हा महाराष्ट्रामध्ये शक्यतो शेतकरी लागवड करत नाहीत, जरी केला तरी तीस एम एमचा असतो आणि तीस एम एमचा याच्यापेक्षा पाचशे रुपयांनी दर जास्त आहे. तर जाणून घेऊयात की सगळ्यात पहिलं रेट आजचे काय आहेत, कालचे काय होते. तर आजचा जो रेट आहे हा चोपन्न हजार सॉरी त्रेपन्न हजार सातशे रुपये आजचा रेट झालेला आहे. कालचा रेट होता चोपन्न हजार शंभर रुपये, त्याच्या अगोदरच्या दिवशी होता चोपन्न हजार पाचशे रुपये, म्हणजे एकूण चारशे रुपये कालच्या दिवसामध्ये उतरलेत आणि आजच्या दिवसामध्ये परत चारशे रुपये उतरलेत, म्हणजे या फक्त या दोन दिवसामध्ये आठशे रुपये उतरलेत. परंतु तुम्ही जर मार्केटचा व्यवस्थित आढावा घेतला मागच्या पंधरा दिवसाचा, तर मार्केटमध्ये जवळजवळ पंधराशे रुपयांनी मार्केट हे उचललं होतं, परंतु लोकल मार्केटमध्ये याची फारशी काही तेजी आपल्याला पाहायला मिळाली नाही. तेजी ही जी मिळाली ती फक्त पाचशे रुपयापर्यंतच पाहायला मिळाली. त्यामुळं मार्केट जरी परत उतरलं असेल तरी सुद्धा मार्केटमध्ये जास्त व्हेरिएशन आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर मग आता कापूस दर काय असू शकतो किंवा कापूस दराची रेंज काय असणार आहे, तर आजच्या परिस्थितीमध्ये कापूस मार्केट जे आहे सहा हजार पाचशे पासून सात हजार पाचशे रुपयापर्यंत असणार आहे. हेच कालचं मार्केट जर तुम्ही अकोट समितीचं जर पाहिलं असेल तर सात हजार सातशे रुपयापर्यंत होतं. आज त्याच्यामध्ये दोनशे रुपयापर्यंत कपात होण्याची शक्यता आहे आणि सात हजार पाचशे रुपयापर्यंतच कापूस भाव असणार आहे. ज्या ठिकाणी सात हजार आहे त्या ठिकाणी शंभर रुपये उतरू शकतात, ज्या ठिकाणी सात दोनशे आहे त्या ठिकाणी दोनशे रुपये उचर उच उतरण्याची शक्यता आहे. एकूण रेंजचा जर पाहिलं तर सहा हजार पाचशे ते सात हजार पाचशे. गुजरातमध्ये सुद्धा दोनशे रुपये आज परत कपात आहे, सहा हजार पाचशे ते सात हजार तीनशे. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा दोनशे रुपये कपात आहे, सहा हजार पाचशे ते सात हजार तीनशे. बी पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि ओडिसा सगळ्यांमध्ये सेम कंडिशन असणार आहे. ओडिसामध्ये सात हजार दोनशे पन्नास ही शेवटची रेंज आहे. तर पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमध्ये सात हजार सहा हजार पाचशे ते सात हजार चारशे रुपये एवढी रेंज आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर असेच कापूस बाजारभाव अपडेट तुम्हाला रोज सकाळी तुमच्या मोबाईलवर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करत राहा. धन्यवाद.